मित्र हो, आज आपण सणसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी येण्याचं कारण की श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोज दोन मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान आहे आणि त्या मैदानाची संपूर्ण माहिती घेण्यासंदर्भात आपण यात्रा कमिटीकडे आलेलो आहे. तर आपण जाणून घेऊया. नमस्ते भैया, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते, मी अक्षय निंबाळकर, भैरवनाथ यात्रा कमिटी अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त पंच्याहत्तर वर्षाची परंपरा चालत आलेलं आमच्या गावचं बैलगाडी रेसचं मैदान आम्ही शुक्रवार म्हणजे दोन मे दोन हजार पंचवीसला आयोजित केलेलं आहे. तर या मैदानाचा प्रथम क्रमांक बक्षीस आहे आमचं एकाहत्तर हजार, दुसरा आहे एक्कावन्न हजार, तिसरा आहे एकतीस हजार, चौथा आहे एकवीस हजार, पाचवं अकरा हजार, सहावं सात हजार. आणि विजेत्या बैलगाडीस तानाजी बाबा कृष्ण निंबाळकर आणि नितीन आप्पा रमेश काटकर यांच्याकडून प्रथम क्रमांकास मानाची सणसर केसरी गदा, तसेच विजेत्या विजेत्यास मानाची ढाल निंबाळकर फॅब्रिकेशन सणसर श्री अजिंक्य सोमनाथ निंबाळकर यांच्यातर्फे देण्यात येईल. आणि एक ते सहा नंबरच्या बैलगाडी चालकास ट्रॉफी मनोहर मनोज शेंडगे पेंटर यांच्यातर्फे देण्यात येईल.
ह्या मैदानाची प्रवेश फी किती असेल?
सातशे एक रुपये प्रवेश.
सातशे एक रुपये. हे मैदान आजच आहे का ओपनचं आहे?
ओपनचं मैदान आहे,
म्हणजे सुरुवातीपासून तुमचं कंटिन्यू ओपनचंच मैदान होतं पहिल्यापासून आणि तेच परंपरा आहे तुमची.
कंटिन्यू ओपनचंच सुरुवातीला. हो,
बरं, आता ह्या मैदानाचं ठिकाण सांगा मला.
भवानीनगर कारखान्यावर
आता हे झालं आपल्यासाठी, परंतु तू पुण्याकडून येण्यासाठी, इंदापूरहून येण्यासाठी, बारामतीवरून येण्यासाठी असं मला लोकेशन सांगा.
बारामती पुण्यावरून येताना बारामती इंदापूर रोडला भवानीनगर कारखान्याच्या डाव्या साईडला मळी यार्डात मैदान आहे कारखान्याच्या समोर
बर, म्हणजे बारामती इंदापूर रोडला रोडच आहे.
रोड टच मैदान.
बर, ह्या मैदानात आधीपासून मैदानं झाल्यात?
हो, पहिल्यापासून इथंच होतात मैदान.
बर, आता ह्या मैदानात मला आता परत थोडीशी माती टाकलेली दिसते, त्याला कारण काय?
तर गेल्या वेळेस काय झालं, तर थोडं दगडन ही असल्यामुळे बैलांना पळण्यास थोडा त्रास झाला होता. मग त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळेस पूर्णपणे माती भरून बैलांना किंवा कोणाला काही जाऊ नये यासाठी पूर्ण मैदान पूर्णपणे तयारीने तयारी चालू केली त्याची,
म्हणजे तुम्ही <clears throat> बैलांची काळजी घेतलेली आहे.
बैलांची काळजी घेतलेली आहे.
ओके. ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे
ऑनलाईन नोंदणी एकोणतीस तारखेपासून एक तारखेला संध्याकाळपर्यंत करण्यात येईल करण्यात
करण्यात येईल आणि लॉट सकाळीच काढले जातील मैदानात आणि मैदान चालू होईल.
हा लॉट सकाळीच काढले जाते, मैदान चालू होईल.
मैदानात नोंद घेतली जाणार नाही.
नाही,
अच्छा, अगोदर सगळी ऑनलाईनच नोंद असेल. अच्छा अच्छा, धन्यवाद. भैया, ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सांगितली तुम्ही, लॉट सकाळी पडतेले सांगितलं. हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार होईल का?
होईल होईल,
ह्या मैदानाला शासनाची परवानगी आहे का?
आहे आहे शासनाची परमिशन मिळाली आहे.
ते सोशल मीडियावरती येईल आता.
हो
बरं, त्याचबरोबर आता मला सांगा की हे मैदान तुम्ही सांगितलं अखिल भारतीय बैलगाडीच्या नियमाप्रमाणे होईल, तर ह्या मैदानात ॲम्ब्युलन्सची सोय असेल का
असेल, आहे ॲम्ब्युलन्सची सोय.
आणि पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
आम्ही यात्रा कमिटीतर्फे तीन हजार लिटरचे दोन टँकर म्हणजे पाणी जी आरचं पाणी लोकांसाठी तसेच बैलांसाठी सेपरेट पाण्याची पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे.
हं. हं. इथे येणारे जे बैल आहेत त्यांना विश्रांतीसाठी जागा आहे का?
आहे आहे
भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे.
सावली आहे का?
सावले.
धन्यवाद दादा. नमस्ते पैलवान, प्रथमचा आपला परिचय द्या.
नमस्ते, मी मिथुन बारवकर, यात्रा कमिटी खजिनदार.
बरं, आता मला सांगा की सुरक्षेसाठी ह्या मैदानात दोन्ही साईडने बॅरिकेड असतील का?
आपण सुरक्षिततेसाठी मैदानात खालील फाटेपासून शंभर फूट सोडून वरतीपर्यंत बॅरिकेडची सोय केलेली दोन्ही साईडनी.
दोन्ही साईडने केलेले आहे. मग <clears throat> आता ह्या मैदानाची आता तासांची लांबी किती
तासांची लांबी आपण एक हजार फुटाची केलेली.
आणि तासांची रुंदी?
रुंदी पंधरा फुटाचं तास आहे, आत आत चौदा फूट भरपूर.
बर, ह्या मैदानात सुट्टीच्या ठिकाणी खाली किती जागा उभा राहायला बैल?
सुट्टीच्या खाली किमान पन्नास गट जरी खाली गेले तरी काही हरकत नाही, भरपूर जागा आपण सोडलेली.
हम्म.
पाचशे ते सातशे,
अंतिम रेषेपासून पुढं थांबण्यासाठी जागा किती?
आठशे ते एक हजार फूट जागा अंतिम रेषेपासून पुढे, जेवढं मैदान आहे तेवढंच मैदान पुढे शिल्लक आहे.
जेवढं मैदान आहे तेवढीच परत पुढं जागा आहे. बर, इथं अंतिम रेषेव अंतिम रेषेपासून किती फूट पाठीमागं प पब्लिक थांबेल?
किमान शंभर फूट पब्लिक मागे थांबेल अंतिम रेषेपासून. दोन ठिकाणी आपण तासं टाकलेली, पळत येणाऱ्या गाडीपासून भरपूर लांब पब्लिक मागे निकाल रेषेपासून
म्हणजे म्हणजे पळत येणारा गाडी आणि कडेच्या दोन्ही तासा एक एक तास सोडलं जाईल का?
एक एक तास सोडलं जाईल.
आणि शिवाय गाडीवरती कुठला अन्याय होईल का? पब्लिक पुढे येईल वगैरे काय?
कुठलाच अन्याय होता, आपण बॅरिगेटची सोय केली, बॅरिगेटच्या मागच पब्लिक थांबल. स्वयंसेवक भरपूर आहेत आपल्याकडं, कुठल्याही गाडीला कुठेही त्रास होणार नाही याची दक्षता यात्रा कमिटी घेईल.
हे मैदान लाईव्ह वरती असेल, बरं, खाली सुट्टीला कॅमेरा असेल,
हो, लाईव्ह असेल. शर्यत. हो, सुट्टीला एक कॅमेरा, निकाल रेषेवरती दोन कॅमेरे,
सुट्टीला पट्टी असेल, म्हणजे ते पट्टीच्या नियमानुसार ते मैदान होईल.
पट्टी आहे. पट्टीच्या नियमानुसार मैदान आहे. पट्टीचा नियम निकाली पंच आणि झेंडा पंच या दोघांचा विचार करूनच निर्णय दिला जाईल.
अच्छा, आणि वरती दोन कॅमेरे असतील, स्क्रीन असेल.
वरती दोन कॅमेरा, स्क्रीन असेल, ड्रोन असेल.
अच्छा, धन्यवाद दादा. आपला परिचय द्या.
नमस्ते, मी माजी कार्याध्यक्ष यात्रा कमिटी सणसरचा माजी कार्याध्यक्ष आहे.
नाव.
बरं, आता मला सांगा की ह्या मैदानात <clears throat> काय होतं की बरेच गावचं मैदान असलं की गावची गाडी असती, पाहुण्याची गाडी असती, जवळच्याची गाडी असती आणि ह्या गाड्यांना असा निकाल दिला जातो. तर ह्या मैदानात असं कुठली वैयक्तिक पार्शलिटी होईल का?
कुठल्याही प्रकारची पार्सलिटी होणार नाही, राजकारण होणार नाही. गावातला असो बाहेरचा असो सगळ्याला समान न्याय दिला जाईल. आणि जरी गावातल्या एखाद्याने कोणी काय केलं तरी गाव सगळे ग्रामस्थ मिळून त्याच्यावरती कारवाई शंभर टक्के करतात.
बरं, निकाल हे पारदर्शक होतील.
पारदर्शक होणार. पंचांना विचारून दोन दोन कॅमेरे असल्यामुळे कॅमेऱ्यात बघून सगळं व्यवस्थित बघून गावातला बाहेरचा असं कोणाचंही राजकारण अजिबात केलं जाणार नाही.
दादा, आता प्रेक्षकांना त्यावेळेस प्रेक्षक मैदान पाहतात तर त्यावेळेस प्रेक्षकांनी काय खबरदारी घ्यावी
ज्याने त्याने आपापल्या जबाबदारीवरती यावं. प्रेक्षकांनी म्हणजे जे तिथं प्रेक्षक बघायला येणार आहेत त्यांनी जे आपण तिथं आलोय त्यांनी आपापली जबाबदारी घ्यायची. यात्रा कमिटी फक्त मैदानापासून दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याचंच काम करणार. ज्याने तिने आपापलं तिथनं पुढचं बघायचं.
आणि सुरक्षेसाठी लांब उभं राहायचे.
हा, लांब राहायचं. फक्त ॲम्ब्युलन्स आहे तिथनं उचलून फक्त दवाखान्यापर्यंत नेण्याचं काम यात्रा कमिटी करेल.
ओके, धन्यवाद दादा. मित्र व यात्रा कमिटी सदस्य आणि प्रसिद्ध बैल मालक बाबाराजे निंबाळकर आपल्यासमोर आहेत. नमस्ते बाबाराजे.
नमस्कार.
आता तुमच्या गावची यात्रा आहे आणि त्या यात्रेला उपस्थिती राहण्यासंदर्भात आणि नोंदणी करण्यासंदर्भात संपूर्ण बैल मालकांना काय आवाहन कराल?
श्री भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी सणसर सालाबादप्रमाणे गेले सत्तर वर्ष झालं बैलगाडी शर्यतीचं आयोजन करतो आम्ही. जुन्या पिढ्याने पिढ्या आज चालत आलेली बैलगाडी शर्यत, कुस्त्या असतील, इतर कार्यक्रम असतील, त्याप्रमाणे आता उद्याच्या तीस तारखेपासून यात्रा सुरू होत आहे अक्षय तृतीया दिवशी. त्यानिमित्त एक भव्य बैलगाडी शर्यत दोन तारखेला आयोजित केलेली आहे. तर एकोणतीस तारखेपासून साधारण सकाळी नऊ वाजल्यापासून दोन तारखेपर्यंत बैलगाडी शर्यतीची नोंद चालू राहणार आहे. सकाळी नऊ वाजता लॉट काढले जातील. सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना माझी नम्र विनंती आहे की सगळ्यांनी नोंद करून घ्यावी आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावे आणि त्याप्रमाणे जे बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार जे काय नियम आहेत, नियमावली आहेत, ते बाकीच्या आमच्या प्रवक्त्यांनी सांगितलंच असेल.
नियम मैदानात लॉट चालू करायच्या अगोदर पुकारले जातील.
सकाळी दोन वाजता आपलं सकाळी नऊ वाजता लॉट पाडण्यात येईल दोन तारखेला.
हा, पण त्याच्या अगोदर सगळे नियम अटी पुकारले जातील का?
त्या अगोदर सगळ्यांनी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेमार्फत जे नियम घालून दिलेले आहेत ते सगळे सुरुवातीला पुकारले जाते.
अच्छा,
आणि गाडीवानांना नम्र विनंती की जे बाहेरच्या गाड्या आहेत ते गावातल्या स्थानिक लोकांच्या नावावरती गाडी पळवली जाणार नाही,
बरं. आता बाहेरची गाडी नो नो प पळवली जाणार नाही, पण तुमच्या गावच्या गाड्या आहेत, काय पाहुण्यांच्या गाड्या आहेत, तर अशा वेळेस निकालाच्या संदर्भात काय दुजाभाव होईल का?
अजिबात होणार नाहीये. कारण का शरद अड्डा म्हणून एक नामवंत कॅमेरामन आहेत, स मतकर म्हणून, समीर मतकर, त्यांनी दोन ठिकाणी कॅमेरा आयोजित केलेले आहेत. खाली एक कॅमेरा आयोजित केलेला आहे, मोठी स्क्रीन आहे. स्क्रीनप्रमाणे आपण कोणाचाही नाता गोता वगैरे अजिबात ह्या ह्याच्यात आणणार नाही. त्या पद्धतीने आम्ही निकाल देणार आहोत.
ओके, धन्यवाद. मित्र हो, प्रसिद्ध बैल मालक आणि इंदापूर तालुक्याचे पंचांची धुरा घेणारे बाबा निंबाळकर आणि नितीन आप्पा काटकर. तर आता बाबा निंबाळकर बोलले आपल्याशी आणि नितीन आप्पा आहेत समोर. नमस्ते आप्पा.
नमस्कार.
आता जसं तुम्ही तालुक्याची धुरा पंचाची सगळी सांभाळताय, त्याप्रमाणे आता तुमच्या गावचं मैदान आहे, तर ह्या गावची पंच कमिटी कोण असेल आणि मैदान कशा प्रकारे होईल याचा एक सारांश सांगा मला.
आता सणसरगावच्या भैरवनाथ यात्रेच्या मैदानाच्या निमित्तानं जे आपण बैलगाडी शर्यत पारंपरिक सत्तर वर्षाची परंपरा आहे, त्या नियमाना नियमानुसार तारीख दोन तारखेला बैलगाडी शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तरी त्या मैदानाकरता जे निकालाचे पंच आहेत ते काही आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे राहतील व स्थानिक गावातले राहतील. काही निकालाच्या बाबतीत कुठलीही पार्सलिटी किंवा वैयक्तिक माझी गाडी असो, बाबा निंबाळकर अजून बाकीच्या स्थानिक गावातल्या असल्या तरी कुठलीही बाहेरच्या गाडीवर अडचण येणार नाही. जो निर्णय आहे तो निर्णयच फक्त क्लिअर मिळणार आहे त्यांना. त्याच्यामुळं कुठलीही मनात दोष शंका आणायची नाही.
सो म्हणजे लोकांनी आणि बैलगाडी मालकांनी स्वतः मै मा मैदानाला सहकार्य करायचं. लवकर येऊन आधी ऑनलाईनच्या गाड्या जे आपण एकोणतीस ते एक तारखेपर्यंत मुदत दिलेली, पाच वाजेपर्यंत, एक तारखेपर्यंत, तोपर्यंत गाड्या आपल्या नोंदवून सहकार्य करावं व सकाळी लवकर नऊ वाजता लॉट पडतील, मैदान लवकरात लवकर चालू करून पाचच्या आत फायनल होईल अशी जबाबदारी सणसर यात्रा कमिटी घेईल.
ओके, धन्यवाद आपण.